Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नगर मनमाड महामार्गावरची साडेसाती संपता संपत नाहीये. 29 ऑगस्ट रोजी संध्याकाळी राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरामध्ये रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन आणखी एका 50 वर्षीय महिलेचा बळी गेलाय. संबंधित ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मृत महिलेच्या नातेवाईकांनी केली आहे. या घटनेमध्ये सुभद्रा साहेबराव जगधने या 28 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास नगरवरून राहुरीकडे येत होत्या. दरम्यान राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरामध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती असलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातामध्ये सुभद्रा जगधने यांना जबर मार लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला. नगर मनमाड राज्य मार्गावरती मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेत, रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या महामार्गावरती आजपर्यंत अनेक अपघात होऊन हजारो जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे शेकडो प्रपंच उद्ध्वस्त झालेत. तरी देखील प्रशासन रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहे. यावेळी माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने म्हणालेत की राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात आजपर्यंत सर्वच पक्षाचे आमदार आणि खासदारांनी सत्ता भोगली आहे. नगर मनमाड राज्यमार्ग, राहुरी बसस्थानक आणि ग्रामीण रुग्णालयाच्या मुद्द्यावरती निवडणुका जिंकल्या, मात्र अद्याप एकाही पुढाऱ्याला बसस्थानक, ग्रामीण रुग्णालय आणि नगर मनमाड राज्य महामार्गाचा प्रश्न मार्गी लावता आला नाहीये. आजी माजी आमदार आणि खासदारांनी एकत्र बसून हे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी सोन्याबापू जगधने यांनी केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल जगधने आणि ज्ञानेश्वर जगधने यांनी संबंधित ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा राज्यमार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
संध्याकाळी 7 वाजता आमची चुलती सुभद्रा साहेबराव जगधने यांचे नगरहून येताना नगर मनमाड आहे अपघात झाला. ठिकाण विद्यापीठ. या ठिकाण या रस्त्यावर आतापर्यंत बरेचसे लोक, शेकडो लोकांचे अपघात होऊन मयत झाले. तरी पण या रस्त्याचे जे ठेकेदार आहेत यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी शासनाकडे आमची मागणी. आतापर्यंत आमदारकी असन, खासदारकी असन, या दोन्ही इलेक्शनमध्ये जे आमदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील यांनी जे इलेक्शन लढलेत, ह्या इलेक्शनचे जे मुद्दे होते, हे मुद्दे फक्त राहुरी सरकारी दवाखाना, त्याच्यानंतर नगर मनमाड हायवे आणि राहुरी बस स्टँड या तिन्हीच मुद्द्यावर आतापर्यंत त्यांनी इलेक्शन लढवलेली आहेत आणि लोकांना आश्वासन दिलेले आहेत. पण या तिन्ही पण जे ठिकाणी आमदारही येत नाही, कधी खासदार येत नाही, कधी बस स्टँडला एसटीच बसत नाही, कधी सरकारी दवाखान्यात येत नाही व कधी हवेला कधी गाडीवर किंवा त्यांचे सापच्या गोरगरीब जसे गाडीवर चालतात किंवा साध्या गाड्यात हिंडतात तसे चालत नाही. म्हणून त्यांना ह्या रस्त्याचं किंवा दवाखान्याचं आणि बस स्टँडचं महत्व समजत नाही. तरी यांना विनंती आहे का तुम्ही सर्वजण एकत्र यावं आणि हा प्रश्न मार्गी लावा.
काल सायंकाळी ठीक 7 वाजता नगर मनमाड राज्य महामार्ग दिग्रस फाट्याजवळ आमची चुलती सुभद्राबाई जगधने यांचा रस्त्यात पडलेले मोठमोठाले खड्डे, या खड्ड्यामध्ये पडून तिचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आज या ठिकाणी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एकच आवाहन करतो की अजून हा राज्य महामार्ग किती बळी घेईल? गेल्या अनेक वर्षापासून हजारो या राज्य महामार्गावर अपघात झालेले आहेत. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या संघटनेच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत, तरी देखील हो हा कोणी जो कोणी ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर अजून देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला नाही. तेव्हा आज आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की जो कोणी संबंधित ठेकेदार आहे या ठेकेदारावर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्ही गेल्या 2 दिवसानंतर राज्य महामार्ग अडवून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. एवढे बोलतो आणि थांबतो.
काल सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान नगर मनमाड हायवे महामार्गावर आमची चुलती कैलासवासी सुभद्रा साहेबराव जगधने यांचं अपघाती निधन झालं असून तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की भारतीय राज्य महामार्ग महासंचालक व संबंधित ठेकेदार यांच्यावर त्वरित सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. कारण असं की या महामार्गावर खूप गुडघे इतकाले खड्डे पडले, हे खड्डे अजून किती लोकांचा बळी घेणार आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार हा त्यात परिपूर्ण दोषी असून तरी संबंधित कंपनीचा ठेकेदार आणि भारतीय राज्य महामार्ग महासंचालक यांच्यावर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ गुन्हा दाखल करून त्या कुटुंबाला न्याय मिळावा ही मागणी आपल्या सर्वांना करत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.